जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवला हिरवा झेंडा, तब्बल आठशे नागरिक निघाले आनंद आणि उत्साहात. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथपुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फीत कापून तसेच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला व ही रेल्वेचे श्री जगन्नाथपुरीकडे प्रयाणही झाले. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत ओरिसातील श्री जगन्नाथपुरी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर श्री सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुराज होटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आठशे भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी तीनशे एक्केचाळीस महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले दहा कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पूजा, पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात. त्यासोबतच त्यांना ब्रेकफास्ट देण्यात आलं. तिथे ज्यूस, पिण्याच्या पाण्याची सोय दिली. त्यानंतर हे लोक पण सगळे रेल्वेमध्ये बसवले आणि माननीय जिल्हाधिकारी सर यांना वेळात वेळ काढून उपस्थित दाखवली. त्यासोबतच आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनीही शुभेच्छा संदेश दिला. कलेक्टर सरांनीही अ, जे गाडीला हिरवा झेंडा दाखवला आणि हे सर्व भाविक आता जगन्नाथपुरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अशा रीतीने खूप खूप छान या यात्रेची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.